हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
एकवीस जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक जण स्वामी सेवेकरी जे आहेत तर ते स्वामींची सेवा करत असतात. कोणी एकवीस दिवसांची सेवा करतं, कोणी अकरा दिवसांची सेवा करतं, तर कोणी सात दिवसांची सेवाही करत असतात. या सेवेमध्ये अनेक जण स्वामी चरित्र सारामृताचा जो ग्रंथ आहे तर त्याचं पठण करत असतात किंवा स्वामींच्या अकरा माळींचा जप ते करत असतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण सुद्धा आपल्या घरामध्ये केलं जातं. आता जर बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण हे करायचं असतं, पण पारायण करताना आपल्याला अनेक अडचणी येत असतात. जसं की घरामध्ये मासिक धर्म असेल किंवा आपल्या दररोज आपल्याला खूप कामं असतील आणि त्या कामातनं तुम्हाला जर वेळ मिळत नसेल, बऱ्याच ताईंना आणि दादांना ऑफिसला जावं लागतं किंवा मुलं जी असतात तर ती सुद्धा पारायण त्यांना करायचं असतं, पण मुलांना सुद्धा अभ्यास आणि स्कूल असतं. तर या सर्व अडचणींमुळे गुरुचरित्र पारायण हे करणं शक्य होत नाही. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असेल पण तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला गुरुचरित्रातील एक अध्याय जो आहे तर तो दररोज वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्यामुळे तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ हे प्राप्त होईल. जर तुम्हाला हे एक तुम्हाला पूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर तुम्हाला जो मी एक श्लोक सांगणार आहे तर तो श्लोक तुम्हाला दररोज पठण करायचा आहे. तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ हे यामुळे प्राप्त होणार आहे. आता अध्याय कोणते आहे किंवा हा श्लोक कोणता आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांमध्ये सुद्धा त्याला वेदाची मान्यता दिली आहे. तर या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तर या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारच्या तुमच्याकडे तुम्हाला जर आजार असेल तर त्या सर्व जे काही आजार आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि तो मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्यामुळे घरातली नकारात्मकता किंवा नकारात्मक वातावरण हे संपूर्णपणे नष्ट होतं आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. पितृदोष आणि वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवरती जसं की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य, यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवरती गुरुचरित्र वाचन केल्यामुळे सकारात्मक अनुभव येतो, म्हणजे पॉझिटिव्ह प्रचिती तुम्हाला मिळते. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती गुरुचरित्र हा एक अतिशय रामबाण उपाय असल्याचं जाणकार सांगतात. तर पहा, सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपल्याला अनेक फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही, अशांनी गुरुचरित्रामधला नववा अध्याय जो आहे तर त्याचं त्या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर आपण एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा सात दिवस हा गुरुचरित्रामधला नववा अध्याय वाचला तर त्याचे शुभ परिणाम हे आपल्याला दिसून येतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या गुरुकृपेने पूर्ण होत असतात. तर असा या नवव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. तर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल आणि तुमच्या घरामध्ये काही संकट असतील किंवा तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि त्या तुमच्या कुटुंबाची किंवा तुमच्या इच्छा असेल, मुलांची काही इच्छा असेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अध्याय वाचणं अतिशय फलदायी मानलं जातं. आता म्हणूनच तुम्हाला गुरुचरित्रामधला नववा अध्याय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायला सुरुवात करायची आहे. तुम्ही एक जुलै पासून सुरुवात केली असेल सुद्धा किंवा तुम्ही ज्या ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून तुम्हाला हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. म्हणजे एकवीस दिवस तुमची ही सेवा जी आहे तर ती पूर्ण होईल. जर तुम्हाला एकवीस दिवस करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी अकरा दिवस किंवा सात दिवस सुद्धा ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्हाला कुठल्याही वेळेमध्ये करता येऊ शकेल. सकाळी तुम्ही केली तरीही चालेल किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल. फक्त दुपारचे बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्हाला सेवा करता येणार नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला ही सेवा चालू करताना संकल्प करायचा आहे. ज्या ज्याच्यासाठी किंवा ज्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करत आहात तर ती इच्छा तुम्हाला स्वामींना बोलून दाखवायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. तुम्हाला ही सगळी सेवा तुमच्या देवघरासमोर म्हणजे तुमच्या स्वामींच्या फोटो समोर तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा चालू करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्रामधील नवव्या अध्यायाचं हे पठण जे आहे तर ते करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा सात दिवस सुद्धा पठण करू शकता. जर तुम्ही हा व्हिडिओ लेट पाहिला तर तुम्ही त्या दिवसापासून सुरुवात केली तरीही चालेल. तर ज्यांना नववा अध्याय सुद्धा वाचणं शक्य नाही तर अशांनी एक श्लोक तुम्हाला मी सांगणार आहे, तर हा श्लोक तुम्ही पठण करू शकता. ज्यांना बावन्न अध्यायाचे मोठं श्री गुरुचरित्र वाचन करणं शक्य नाही किंवा पारायण करणं शक्य होत नसेल तर त्यांनी निदान हा श्लोक रोज मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. तर हा श्लोक असा आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचिये संगमा, जेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा. तर या श्लोकाचं नाव आहे एक श्लोकी गुरुचरित्र. तर आता हा एक श्लोकी गुरुचरित्र जो आहे तर तो तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता, तिथे पाहून सुद्धा तुम्ही म्हटला तरीही चालेल. त्याचबरोबर हा श्लोक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओच्या खाली देत आहे, तुम्ही तिथे पाहून म्हटला तरीही चालेल. तर असा या श्लोकाचा तुम्हाला रोजच्या रोज अगदी भक्तीने श्रद्धेने पठण करायचं आहे. हा श्लोक जर तुम्ही म्हटला तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बावन्न अध्यायाचा श्री गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ हे प्राप्त होईल. श्लोक म्हणताना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करूनच या श्लोकाचं पठण करायचं आहे आणि सांगितलेल्या वेळा सुद्धा तुम्हाला यासाठी पाळायच्या आहेत. तर या श्लोकाच्या पठणाने तुमचा कितीही गंभीर आजार असेल तर तो दूर होईल, तुमच्या घराची प्रगती यामुळे होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहील आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा या सेवेने पूर्ण होतील. त्याचबरोबर ही सेवा आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातलं नकारात्मक वातावरण सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये आनंद, चैतन्य, प्रसन्नता ही सुद्धा निर्माण होईल. तर त्यामुळे सांगितलेल्या या श्लोकाचं किंवा सांगितलेल्या अध्यायाचं तुम्हाला या पठण करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.